tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजेच तीन जून भागाची सुरुवात प्रिया आणि रविराजपासून होते, ज्यामध्ये रविराज प्रियाला आधीच चेतावणी देण्याचं काम करतो, ज्यामध्ये वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये तिचं नाव आलं तर प्रियाला खूप वाईट परिणाम भोगावे लागतील असंही म्हणताना दिसतो. हे ऐकून प्रिया खूपच घाबरते. एकीकडे अर्जुन आणि सायलीला कळतं की महिपतने हरीशला मारल्यावर तो जिवंत आहे असं सर्वांना दाखवण्याचं खोटं नाटक केलंय. तेवढ्यात रविराज अर्जुनला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये येतो आणि त्यालाही या वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये अर्जुनची मदत करायची असल्याचं म्हणतो. प्रियाचा बाबा असला तरी मी एक वकील आहे, तर या नात्यानं मला ही केस सोडवण्यामध्ये काहीही करता आलं तर हे करणं माझ्यासाठी सौभाग्य असेल असं तो अर्जुनला म्हणतो आणि अर्जुनही हे ऐकून फार खुश होतो. रात्री सायलीचा मूड खूपच चांगला आहे हे पाहून अर्जुन तिला आईस्क्रीम खाण्यासाठी घेऊन जातो. एकीकडे प्रतिमा आणि रविराज दोघेही प्रिया खूप बदलली आहे यावर बोलत असतात आणि ते देखील आईस्क्रीम खाण्यासाठी जातात. तिकडे सायली, अर्जुन आणि रविराज, प्रतिमा हे एकाच ठिकाणी आईस्क्रीम खाण्यासाठी येतात. फार सुंदर क्षण या चौघांमध्ये पाहायला मिळतोय. उद्याच्या भागात रविराज आणि अर्जुन मिळून कसे महिपतचा चेहरा कोर्टासमोर आणणार हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी इट्स मज्जाला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.